शुद्ध मराठीत लिहिलेलं आहे. जसंच्या तसं मुख्यमंत्री साहेबाचं आज चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचं दुपारी तीन वाजून चोवीस मिनिटाचं जे बाईट आलं ते ॲज it is कुठलीही छेडछाड न करता तीस चौतीस सेकंद जे काय आहे ते आपल्या चॅनलवरती हे केलेलं आहे. आता फक्त पुढचं आलं लक्षात. प्रश्न कालही म्हटलं, आजही म्हणेल आणि उद्याही म्हणेल की तास दीड तास लाईव्हला हजर राहिलं, काय म्हणतात त्याला, हजेरी लावली म्हणजे तुमचे सगळे प्रश्न मिटले असं नसणार आहे. लक्षात आलं का? हे फक्त प्रचार प्रसार आणि प्रबोधनाचं माध्यम आहे सगळ्या इत्यंभूत घडामोडींसाठी. चालू झाले बघा प्रश्न. विजय जाधव साहेब, सगळ्यात प्रथमतः तुमचं हात जोडून मी धन्यवाद मानतो की एक तरी माणूस आहे की ज्याला विषय कळालेला आहे आणि त्याचा प्रश्न त्या विषयाशी संलग्न आहे. खाजगी मूल्यांकन आणि सल सरकारी मूल्यांकन तफावत असणार का? तर याची उत्तरं एम एस पी असेल, एफ आर पी असेल किंवा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या शासनातर्फे शेतकऱ्यांसाठी पोचवायचा प्रयत्न काटेकोरपणे केला जातो, पण काही भ्रष्ट मनोवृत्तींमुळं मग त्या कुठं आहेत काय आहेत याच्यावरती उहापोह केला तर शक्तिपीठ पूर्ण होईल, पण अशा मनोवृत्ती संपणार नाहीत. याच आशयाने आपली रजा घेतो आणि थांबतो. दिखावे पे मत जाओ, अपनी अकल लगाओ, पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. एक लक्षात घ्या, सर्वांना उत्तम कम्पेन्सेशन देऊन आम्ही तो करू या वाक्याने जवळजवळ सर्व चर्चांना पूर्णविराम, शहकाटशहांना जे काय आहे राजकीय लेवलला, आलं लक्षात, तर ते मुख्यमंत्री साहेब राज्याचा पालक म्हणून त्यांनी त्यांची जिम्मेदारी पार पाडलेली आहे. लक्षात आलं का? एका कुटुंबाचा प्रमुख म्हणून त्यांनी ज्या प्रकारे आज तेरा ओळीत मी ते तिथं टाकलेलं आहे की सगळं व्यवस्थित टाकलेलं आहे. आता ते नाही आहे माझ्याकडं, ते मी आता रिपीट करणार नाही, बऱ्याच वेळा रिपीट केलं आहे माझ्या अंदाजाने चौदा पंधरा वेळा. लक्षात आलं का? तर आता राहिली गोष्ट काय, तर घरातील इतर सदस्य म्हणून आपल्या स्वतःच्या काय जिम्मेदारी आहेत, अगदी वेळेवरती झोपण्यापासून वेळेवरती उठण्यापासून रोजनिशीचे सगळे कामं. तुम्ही म्हणताल की बाबा त्याचा इथं काय संबंध, तर त्या गोष्टींचा संबंध जोडून घ्या. एक एक गोष्ट एकेका गोष्टीशी संलग्न करा. आलं का लक्षात? कारण का तर परत पस्तावण्यापेक्षा आजच पूर्वतयारीने जर आपण एक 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 शिस्तबद्ध कार्यक्रम आखला आणि तसंही म्हटलेलं आहे मी की शक्तिपीठचं जो संयुक्त मोजणी असेल तर ती जागतिक दर्जाची अगदी असं म्हणतात प्रसिद्ध होणारी असेल, कारण अशा सगळ्या संयुक्त मोजणींचं आपण थेट प्रक्षेपण करणार आहोत, जेणेकरून कुठंही यत्किंचितही कोणाच्या मनात तसूभरही शंका राहायला नको. पण त्या अगोदर स्वतः शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक, लाभार्थी आणि बाधित म्हणून, आलं लक्षात, पंचकृषीचा विषय वेगळा आहे, तुमच्या विभागाचा विषय वेगळा आहे, राज्याचा, देशाचा विषय वेगळा आहे, पण लाभार्थी आणि बाधित म्हणून म्हणजेच सातबारा धारक आणि मालक म्हणून जसे तुमचे काही अधिकार आहेत, तर निश्चितच अधिकारांबरोबर काही कर्तव्य आहेत आणि जबाबदाऱ्या आहेत. त्या फक्त आणि फक्त ह्या जगात तुम्हीच सातबारा ह्या विशिष्ट मालकी हक्काद्वारे तुम्ही स्वतः पूर्ण करू शकता. त्यामध्ये आज विशेष करून तीन बाबी, विशेष जमीन अधिग्रहण कार्यालयात प्रकल्प सादरीकरणाबद्दल पाठपुरावा.